गणपतीच्या आगमनाची सगळीकडे जोरात तयारी चालू आहे. त्यानिमित्ताने येणाऱ्या पाहुण्यांसाठी गणपतीच्या घाई गडबडीत झटपट होईल असा एक नाश्त्याचा पदार्थ म्हणजे पातळ पोह्यांचा चिवडा आज मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी मी इथे पाव किलो पातळ पोहे घेतले, स्वच्छ निवडून चाळून घेतलेले आणि त्यासाठी आपल्याला लागतील शेंगदाणे शंभर ग्रॅम, डाळे घेतलेले पन्नास ग्रॅम, सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले थोडे आणि मनुके घेतलेत थोडे, कढीपत्त्याची भरपूर सगळी पानं आणि तीन चार हिरव्या मिरच्या मी इथे बारीक चिरून घेतले आणि अर्धा पेला तेल. इथे पाव किलो पोह्यांसाठी आपल्याला अर्धा पेला तेल हे परफेक्ट प्रमाणे, त्यामुळे तुमचे पोहे सुकेही होणार नाही किंवा तुमचा चिवडा जास्त तेलकटही होणार नाही. तर मी इथे कढई घेतलेली आहे, थंडच कढई आहे, गॅस मी अजून सुरू केलेला नाही आहे. त्यामध्ये मी अर्धा टीस्पून तेल घालून घेतले. आता ह्या पोह्यापैकी मी अर्धे पोहे यात घालून घेते. तर आपल्याला ह्या कढईमध्ये हे पोहे गरम करून घ्यायचे. आता मी गॅस चालू केलेले आहे. तर हे मंद गॅसवर आपल्याला पाच मिनटं छान ढवळत खालचे वर वरचे खाली करत आपल्याला हे पोहे गरम करून घ्यायचे. थंड कढईमध्ये पोहे घातल्याने आपला आपले पोहे आकसले जात नाही. आपण जर कढई गरम केली आणि त्यामध्ये पातळ पोहे घातले तर लगेच ते आकसतात आणि तुटलेही जातात, त्यामुळे आपला चिवड्यामध्ये पोहे अख्खे दिसत नाहीत. तर त्यासाठी ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवा आणि मंद गॅसवर हे पोहे आपल्याला गरम करून घ्यायचे. एकदा चेक करूया, अजून आपल्याला एखाद मिनटं हे करावे लागतील. छान खालीवर करत हे ढवळत राहायचे. पाच सहा मिनटामध्ये आपले पोहे छान चुरचुरीत तयार होतात. अशा प्रकारे केले केलेल्या पोह्यांचा चिवडा छान पंधरा दिवस कुरकुरीतच राहतो, नरम पडत नाही. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता मी दुसरी बॅच घालते. कढई आपली थोडी गरमच आहे. परत ह्या कढईमध्ये आपण हे उरलेले पोहे घालून घेते. ते पण तसेच आपल्याला गरम करून घ्यायचे. छान वरखाली करत करत आपल्याला ते गरम करून घ्यायचे. मी गॅस चालू केलेला आहे. असेच पोहे खालीवर करत एक पाच मिनटं आपल्याला ढवळत राहायचे.
छान वरखाली करून ढवळत राहा, म्हणजे सगळे पोहे छानपैकी गरम होतात आणि सगळे पोहे आपले कुरकुरीत होतात. पाच मिनटं झालेली आहेत. ही पण पोह्याची बॅच आपली गरम करून झालेली आहे. आता ही पण आपण काढून घेऊया. तुम्ही पोहे गरम करायची पद्धत नक्की वापरा. काही जण उन्हामध्ये तापवतात किंवा ओव्हनमध्ये गरम करतात, पण त्यापेक्षा कढईमध्ये मंद गॅसवर अशा प्रकारे पोहे गरम केले तर आपले पोहे छान चुरचुरीत तयार होतात आणि आपला चिवडा पण छान तयार होतो. अजिबात नरम पडत नाहीत आणि पोहे तुटलेही जात नाहीत किंवा आकसलेही जात नाहीत. आपली ही पण बॅच झालेली आहे. आता हे पण मी पोहे काढून घेते. तर आपले पोहे छान गरम झालेले आहेत, एकदम चुरचुरीत तयार झालेले आहेत. आता कढईमध्ये आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. इथे पण मी शेंगदाणे फोडणीत घालायच्या अगोदर मी शेंगदाणे छान मंद गॅसवर भाजून घेते, म्हणजे ते आज प आतपर्यंत छान भाजले जातात. एक पाच मिनटं मी भाजून घेतले, ते काढून ठेवते. आता आपण पुढल्या तयारीकडे, म्हणजे मेन म्हणजे फोडणीच्या तयारीकडे. कढईमध्ये पूर्ण हे तेल घालून घ्यायचे. इथे हे जे प्रमाण आहे तेलाचं हे परफेक्ट आहे, त्याने तुमचा चिवडा अजिबात जास्त तेलकटही होणार नाही आणि सुकाही होणार नाही. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा भरून राई घाला, हिंग पण घाला अर्धा टीस्पून, जरा जास्तच प्रमाणात घाला. राई तडतडली, हिंग छान फ्राय झाला की त्यामध्ये आपल्याला घालायचे मिरच्यांचे तुकडे. हिंग छान भाजला गेला आहे, छान सुगंध पसरले. आता त्यामध्ये आपण घालूया मिरच्यांचे तुकडे, ते पण त्यात छान फ्राय करून घ्यायचे. इथे मी तिखट मिरच्या वापरलेल्या आहेत आणि तुम्ही पण तिखटच मिरच्या वापरा, त्यामुळे आपला चिवडा छान तिखट खारट गोड असा तयार होतो. आणि आता मी कढीपत्त्याची पानं घातली आहेत, ती पण परतून घेऊया छान कुरकुरीत होईपर्यंत.
आता यामध्ये आपण घालणार आहोत शेंगदाणे. आपले शेंगदाणे भाजलेलेच आहेत, त्यामुळे ते तेलावर परतून घ्यायचे, पण त्याचा स्वाद पण छानच येतो. आता ह्यासोबतच आपण घालूया खोबऱ्याचे काप. खोबऱ्याचे काप छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे. खोबरं छान तेलामध्ये भाजलं गेलं की त्याची चव छान येते. आपले खोबरे भाजले गेलेले तुम्ही बघू शकता, सोनेरी रंग आलेले आहे. आता ह्यामध्ये आपण घालूया मनुके, ते पण फुलेपर्यंत जरा तेलावर परतून घेऊया. इथे मनुक्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, माझ्याकडे एवढेच होते म्हणून मी घातले, थोडेच घातले. चिवड्यामध्ये मनुके छान लागतात, तुम्ही काजू पण घालू शकता. आता आपल्याला घालायचे त्यामध्ये डाळे. डाळे हे भाजलेलीच डाळ असते, त्यामुळे ती जास्त परतू नका, जास्त वेळ परतत राहिली तर ती कडक होते. आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत मीठ. चवीप्रमाणे तुम्ही मीठ घालून घ्या. इथे मी एक चमचा घातलेला आहे मीठ आणि अर्धा चमचा हळद घातली आहे. आणि आत्ता आपण ह्यामध्ये घालणार आहोत बडीशेप. इथे दोन टीस्पून भरून मी बडीशेप घातलेली आहे. बडीशेप चिवड्यामध्ये छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ती सगळ्यात शेवटी घालायची आणि तेलावर परतून घ्यायची. आपली फोडणी छान तयार झालेली आहे, छान फोडणीचा वास येतोय. आता आपण ह्यामध्ये आता आपण पोहे घालून घेऊया. मी गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये आपण हे पोहे सगळे घालून घेऊया. मी पहिले थोडे घालते आणि जरा मिक्स करून घेते. छान वरखाली ढवळून घ्यायचे. ही फोडणी सगळ्या पोह्यांना लागली पाहिजे, सगळे पोहे छान त्याच्यामध्ये कोट झाले पाहिजे. उरलेले पोहे पण मी त्यामध्ये घालते. छान ढवळून घ्या. एक दोन तीन मिनटं छान मिक्स करा. छान मिक्स करून झालेले आहे. तुम्ही बघू शकता आपली फोडणी सगळ्या पोह्याला लागलेली आहे. आता हा पो चिवडा थोडा थंड होऊ द्या. मग त्यामध्ये आपल्याला घालायची पिठी साखर. छान खालीवर करून ढवळून घ्या. तुम्ही बघू शकता आपला चिवडा जरा पण तेलकट झालेला नाही आहे.
आपला चिवडा थोडा थंड झालेला आहे, तर त्यामध्ये मी दोन टेबलस्पून भरून साखर घालत आहे. मला गोड तिखट खारट असा चिवडा आवडतो म्हणून मी साखरेचं प्रमाण इथे जास्त घातलेले आहे. आणि त्यामध्ये बडीशेप असल्याकारणाने हा गोड खारट तिखट चिवडा फारच छान लागतो. छानपैकी मिक्स करून घ्या. साखर पूर्ण मिक्स झाली पाहिजे. आणि तुम्ही चव घेऊन जर मीठ वगैरे काही कमी असेल तर तुम्ही त्यामध्ये नंतर वरून घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही बघू शकता आपला सुंदर चिवडा तयार झालेला आहे. हा हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, पंधरा दिवस तसाच राहतो. पाहुण्यांना देतेवेळी सर्व करा, त्याच्यावर सुकं खोबऱ्याचं कीस घालून सर्व करा, त्याची लज्जत अजूनच वाढते. ही चिवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.